नमस्कार, आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत चिकन मसाला. चिकन घेतलेला आहे, त्यामध्ये हळद मीठ टाकलेले आहे. आता आपण कालवून घेऊ. अशा प्रकारे हळद मीठ लावून चिकन कालवून घेतलेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवूया.
मसाला बनवण्यासाठी घेतले अद्रक, टोमॅटो, लिंबू, कांदे, कोथिंबीर, लसूण व सुकं खोबरं. आता आपण कट करून घेऊया साहित्य. सानू दीदी बघा इथं चिकनची वाट बघत आहे, चिकन कधी तयार होते खाण्यासाठी ती.
पाणी कुठून नाही.
सुरुवातीला अद्रकीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. अद्रक कट करून घेत आहोत. अद्रक कट करून झाली आहे, आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. हा लसूण पण टाकून घेऊ. आता थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया.
कर चालू.
अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट अशी झाली आहे, ती आता काढून घेऊया ताटात. टोमॅटो कट करून घेऊ. टोमॅटो मोठालीच कट करूया, मिक्सरमधून काढायचा आहे. पण कट करून घेऊया. आता कांदा कट करून झाला आहे, आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता पेस्ट बनवून घेऊ. टोमॅटो कांद्याची पण पेस्ट तयार झाली आहे. सानू दीदी बघा आली आहे. सानू दीदी आता बघायला लागली पेस्ट. खोबऱ्याचा किस करून घेऊया. खोबऱ्याचा किस असा झालेला आहे. सानू दीदी बघा मध्येच हात घालत आहे नुसती सारखी सारखी.
नको नको.
खोबऱ्याचा किस बघा असा झालेला आहे. कुकर धुवून घेतला आहे. आता गॅस चालू करा. गॅस चालू केला आहे. आता कुकरवर ठेवलं आहे. कुकर गरम झालं की तेल टाकून घेऊया. चिकन बघा पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवलं होतं, असं झालं आहे एकदम मरून छानपैकी. कुकर गरम झालं आहे, आता तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये आता तेल गरम झालं आहे त्यामध्ये अद्रक लसूण व कोथिंबीर पेस्ट टाकून घेऊया. मध्ये टाकलेले आहे. आता तळून घेऊ थोडं, भाजलं की नंतर चिकन टाकून घेऊया. त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट भाजलेली आहे, आता चिकन टाकून घेऊया. आता चिकन हलवून घेऊया. चिकन हलवून घेतलेलं आहे. आता वरी आता कुकरचं झाकण लावूया, तोपर्यंत अंगचं पाणी सुटतं चिकनला. आता झाकण लावून घेऊया. चिकनला बघा अंगचं पाणी सुटलेलं आहे. आता वरून एक तांब्याभर पाणी टाकून घेऊया, त्यामध्ये हलवून घेऊया. आता झाकण लावून घेऊया कुकरचं.
तर कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत चिकन शिजू द्यायचं आहे. गॅस थोडा आता फुल केलेला आहे सुरुवातीला. सानू बघा आता चिकनसोबत खाण्यासाठी कांदा द्यायला आहे मम्मीला कापण्यासाठी.
हा कांदा चिकनसोबत खाण्यासाठी कापला आहे. आता ते थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवूया, म्हणजे कांदा तिखट लागणार नाही. एक शिट्टी झालेली आहे कुकरची, आणखीन दोन शिट्ट्या होईपर्यंत. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. शिजलेला आहे. आता चिकन ताटात काढून घेऊया. हे चिकनची उकड काढून घेतलेले आहे. चिकनचा रस्सा आहे आळणी. चिकनमध्ये टाकण्यासाठी घेतलेला आहे घरी बनवलेला काळं तिखट, खडा मसाला आहे हा सोहानाचा चिकन मसाला, आंबारी चटपट मसाला, कांदा लसूण, घरकुल मटन मसाला. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता गॅस चालू करून घेऊ. आता कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घेऊया. कढई गरम टाकून घेऊया कढईत. तेल गरम झालं आहे. आता अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ. खोबऱ्याचा किस पण टाकून घेऊया आता तेलात. आता हे भाजलेलं आहे खोबऱ्याचा किस व कांदा लसूण पेस्ट, कांदा व टोमॅटो पेस्ट टाकून घेऊया. आता बघा हे असं भाजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये चिकन टाकून घेऊया. चिकन टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये. चिकन घालून घेऊया. आता पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून झालेलं आहे. आता वर चिकन मसाला टाकून घेऊया. थोडा गॅस वाढवून घेऊया उकळी येईपर्यंत. उकळी आलेली आहे भाजीला, तर कोथिंबीर टाकून घेऊया वरून.
थोडं गॅस करूया. दोन मिनटं उकळी येईपर्यंत आता असं ठेवून देऊया. भाजी एकदम मस्त झालेली आहे आपली. आता चिकन मसाला तयार झाला आहे बघा भाजी. अशा प्रकारे आपला चिकन मसाला तयार झालेला आहे. चिकन ताटात घेतला आहे आता खाण्यासाठी वाढून. बाजरीच्या भाकरी, कांदा, लिंबू घेतलेला आहे. आता मी जेवायला बसणार आहे. घेतलेला आहे पण घेतलेला आहे. आता पहिला आपण लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळून घेतलंय. आता भाकर घेऊया, भाकर चुरून घेऊया. चुरून घेऊन काला करूया भाकरीचा. बघा चिकन बघा, असे एक नंबर झालेला आहे चिकन मस्त. आता आपण खाऊया. कांदा, सानू दीदी पण आले आहे आता. सानू दीदी चिकन खात नाही, व्हेजिटेरियन आहे. आता मी खात आहे. कांदा चुरलेला आहे आता. कांदा पण घेतला आहे. असं खाऊया आता. एकदम मस्त झालंय कालवण, झणझणीत तिखट.
अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.